हिमोग्लोबिन वाढवणे, रोगप्रतिकारशक्ती मजबूत करणे, शरीरातील रक्ताची कमतरता भरून निघते. हे खायला खूप छान लागतं आणि कमरेसाठी खूपच छान. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला आलीव कसं बनवतात ते दाखवणार आहे. आम्ही त्याला हालीम बोलतो. हे बाळंतपणात देतात आणि इतर वेळी घेऊ शकता. थोडा गूळ घेतला आहे, थोडा ओला खोबरा किसून घेतला आहे आणि हे 3 चम्मच आलीव. एका टोपात हे पाणी घेतलं आहे, 1 ग्लास ते 1.5 ग्लास. एकीकडे थोडं दूध गरम करत ठेवलं आहे. आता हे पाण्याला उकळी आले, आता आलीव घालायचं. असं थोडं थोडं घालायचं, नाही तर एकदम गठ्ठा होण्याची शक्यता असते. आता त्यात गूळ पण घालायचं. आळीवाचे अनेक फायदे आहेत. पचनक्रिया सुधारणे, हिमोग्लोबिन वाढवणे, रोगप्रतिकारशक्ती मजबूत करणे, शरीरातील रक्ताची कमतरता भरून निघते. ज्यांना मूलव्याधचा त्रास आहे त्यांनी जास्त प्रमाणात घेऊ नये. शिजून झाले का खोबरं टाकायचं. आलीवला जास्त वेळ लागत नाही शिजायला. आता हे झालंय, वरून दूध ओतायचं, अगोदर ओतायचं नाही, नाहीतर हे दूध फाटेल. आणि बंद करायचं. हे झालं आपलं तयार आलीव. आता आपण बनवूया मेथी खिमाट. हे पण बाळंतपणातच खातात आणि असं पण खाऊ शकता की जेणेकरून आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, कमरेसाठी पण चांगलं आहे, केसांसाठी पण चांगलं आहे. एक छोटी वाटी तांदूळ, एक छोटी वाटी मेथी दाणे, हे धुवून घ्यायचे. तर नावाला मीठ घालायचं जेणेकरून टेस्ट येण्यासाठी. जास्त मीठ घालायचं नाही. कुकरचं झाकण लावून चांगल्या 5-6 शिट्ट्या मारून घ्यायच्या.
भात टोपामध्ये काढून असं चांगलं गोटून घ्यायचं. आता यात पाणी घालायचं, अर्धा ग्लास किंवा एक ग्लास. परत शिजवायचं. गूळ घालायचं. मला अजून गोड पाहिजे असेल तर अजून घालू शकता. आणि हा किसलेला खोबरा. हे खायला खूप छान लागतं आणि कमरेसाठी खूपच छान. थोडा वेळ स्लो गॅसवर झाकण मारून ठेवायचं. हा झाला आपला मेथी किमा तयार. आवडत असेल तर वरून दूधही घालू शकता.